तर मंडळींनो, उद्या होम आहे ना, तर सगळीजण आज आमच्या कोंडावा आलेत माड न्यायला. पुऱ्या निवली गावातली माणसं आज हवसलेत ना, सगळं चाकरमानी पण आलंय. तर मग गुरुवानी माडाची पूजा करून घेतली, मग माड तोडलेला, साफ करून घेतलेला. आणि मग जी पोरं माडाला बिलागली ती काय ऐकतायत काय? मग वाडीतल्या बायकांनी माडाची पूजा करून घेतली आणि मग ढोलाच्या तालावर भराभर चालत नाचवत माड दारपट्ट्यात आणले. आणि जे मग पोरांनी नाचवायचा ताल धरली तर मग काय सगळीकडे धुरलाच न उडवली. नाचवत नाचवत माड मानकऱ्यांच्या घरात नेलेला. पूजा झाली, सगळ्यांनी मग गुलपाणी घेतली. तर मग मंडळींनो, आता आपण उद्या होमाला भेटू.